बरं बरं, ठेवू का मग आता मी? जीजू आले तुझे. हां, जीजू करते. नाही नाही, ते अजून गाडीच लावतेत बाहेर. हां चालेल, बोलू आपण नंतर, बाय. काय हो?
कोण होत? कोण होतं?
तुम्हाला आठवते का ती साक्षी बघा, माझी क्लासमेट.
हा, अरे ती साक्षी.
ती होती, तिचा फोन आला होता मला आता.
अरे द्यायचं, मी बोललो असतो की.
ती म्हणली तुला आठवण नाही येत का माझी?
का ग?
आपण आता किती दिवस झालं भेटलो नाही आम्ही.
हा, नाही नाही, बरोबर, तुझ्या मैत्रिणीला किती दिवस झाले.
आणि ती फोन करतेत मला सारखं.
अरे पण तिने तिच्या घरी आपण जेवायला गेलो, तुला आठवतं का?
हा तीच तीच, असे लांब केस आहे ती बघा, ती आठवली का?
काय बनवलं होतं तिने? लांब केस. अरे आठवते, म्हणजे ती गुडघ्यापर्यंत केस होते तिचे.
हा हा तीच.
काय केस होते खरंच. म्हणजे भारी आहे तुझी मैत्रीण खरंच, म्हणजे स्वभावाला एकदम भारी. आपण जेवायला गेलतो ना त्यांच्या इथं, काय केलं ते मला आता आमचं आठवतं जेवण.
भारीच आहे. हा. मटण केलं होतं त्यांनी, मटण.
मटण, अरे काय मटण केलं होतं भारती. ती बिर्याणी अजून मला त्या बिर्याणीचा म्हणजे अजून वास माझ्या तोंडातून जात नाही, इतकी भारी बिर्याणी केली होती.
बिर्याणी केली आणि मटण रस्सा,
बिर्याणी, ते मटण, रस्सा, अजून ते दोन तीन काय म्हणजे ते काय सुक्कं पण होतं.
सुक्कं केलं.
अरे काय खरंच तुझ्या त्या मैत्रिणीच्या हाताला चव होती खरंच.
आहेच.
आणि ते अजून दुसरी कोणती का तुझी, काय तिचं नाव?
ती का ती शेजारची ते पूजा.
पूजा.
हा.
त्यांची तर पण आपण काहीतरी गेलतो ना कशात.
तिने आपल्या मी लग्नाच्या आधी मला गडंगला बोलवलं तिने.
हा, तू गडंग, मी तुला भेटायला आलो तेव्हा तुला गडंगनाथला बोलवलं, मग तू म्हणली तुम्ही पण चला माझ्यासोबत.
पण हा तो हा
मग गडंगर खायला आपण दोघं गेलतो.
हा तीच.
तर काय तिने काय म्हणून होतं ते काय गडंगनाथ म्हणले?
तिने त्यांच्यात काही नॉनव्हेज नाही खात, त्यामुळे तिने मग काय बनवलं, पनीर बनवलं होतं.
हा, पनीरची भाजी.
हा पनीर आणि पुलाव बनवला होता आणि हे बनवलं होतं.
पनीरची भाजी. पनीरमध्ये काय होतं अजून? पुलाव होता, पनीर, मिक्स व्हेज भाजी पण केली होती त्यांनी.
हा आणि पापड वगैरे लोणचं सगळं मस्त जेवण केलं.
पापड, लोणचं, एक दोन स्वीट, गुलाबजामुन पण बनवले त्यांनी.
ताक पण दिलं तिने.
खास खव्याचे गुलाबजामुन बनवले, त्यांनी मला सांगितलं होतं.
हा नाही तो भारी केलं, गुलाबजामुन लय भारी केलं.
काय म्हणजे अजूनच ती पनीरची भाजी पण मला खरंच काय म्हणजे पहिल्यांदा खाल्ली होती मी, इतकी भारी भाजी बनवली खरंच. म्हणजे खरं तुम्ही मैत्रिणीच्या हाताला चव आहे. म्हणजे हॉटेलमध्ये पण एवढं भारी जेवण भेटणार नाही, इतकं भारी बनवलं होतं.
भारी. नाही भारी बनवलं खरंच.
खरंच त्या जुन्या गोष्टी आठवतात ना.
तुम्हाला ती आठवली का अजून एक बघा?
कोण ग, कोण कोण?
ती माझ्या घरा शेजारीच राहते बघा. आपल्याला काय तिने जेवायला बोलवलं होतं बघा.
ऋतुजा, ऋतुजा.
हा ती आपल्याला तिने जेवायला बोलवलं पण आपण गेलो नाही.
जेवण आपण नाश्ता करायला गेलतो. नाश्ता कर, हा, मग सकाळी ती म्हणली नाश्ता करायला या, आपल्याला जायचं होतं जसं.
आपण जेवण करून आलतो त्याच्यामुळे नाही गेलो मग. हा तिथं गेलतो. हा
नाश्ता काय केलं होतं माहीत? पोहे. अरे काय पोहे बनवले होते भारती.
तुम्हाला आठवतं अजून?
अरे एखाद्या गोष्टीची चव चाखल्यानंतर ती गोष्ट अजूनही लक्षात का राहते? कारण त्या गोष्टीला चव होती ना, चव. खरं काय ते पोहे बनवले होते त्या, काय तिचं नाव, ऋतुजाच ना?
ते तर आहेच. हो तीच.
काय काय पोहे बनवले होते म्हणजे ते अजूनही तुला सांगतो. अरे ते पोहे मी असे तोंडात टाकले, असे तोंडात टाकून विरघळले होते पोहे, इतके भारी पोहे बनवते.
हा पोहे तर भारी बनवते त्याने खरं.
मग आणि ती दुसरी काय तिचं नाव, ती सायली, तुझी मैत्रीण.
हा, ती ती भारी बरं का मैत्रीण.
तिने आणि मला माहिती आहे ती आपलं तुझ्या लग्नामध्ये तुला गजरा लावत होती, त्यासोबत दुसरी पण होती ती पूजा वगैरे, सायली ग, ती गजरा लावत होती, तुझीच मैत्रीण.
कोण?
तू माझी ओळख नव्हती करून दिली का? ही जिजू आहेत, जिजू जिजू जिजू,
हा हा, ती जुजू जुजू म्हणायची तीच ना?
ही मला जिजू जिजू म्हणायची.
हा.
<laughs> आठवते मला ती. काय ती तिच्या घरी पण आपण चहा पिलो होतो, म्हणजे काय ती चहा केला होता तिने, मला आठवतंय. तो अजून गोडवा आहे ना माझ्या तोंडात, म्हणजे इतका भारी चहा केला होता. काय ते अद्रक, गवती चहा, अजून काय दुसरं काय, दोन तीन असे मसाले टाकून चहा केला होता. तो चहा मला अजून भेटत.
माझ्या आईच भारी मैत्रीण सगळ्या, मैत्रीण सगळ्याच भारी आहेत.
हा, सगळ्या भारी, खरंच सगळ्या, म्हणजे ते कुलवरे, म्हणजे मला अजून लग्नातल्या माझे मित्र मला आठवणार जास्त, तुझ्या कलवरे आठवतात.
तुम्हाला सगळं आठवतं.
मग विषय मी किती भारी, म्हणजे काय चव येतो या मैत्रिणीच्या हाताला खरंच.
बाद झाले आता तारीफा, मी पण भारी बनवते, कळलं का?
कोण?
तुम्हाला माहिती आहे ना मी किती भारी भारी स्वयंपाक बनवते, दाल बाटी वगैरे काय काय, पावभाजी किती मस्त बनवते माहिती आहे ना?
हां, तू भारी बनवती.
मग बनवतेच.
अरे भारी बनवते, तुला काहीच बनवता येत नाही भारती. हां, काय तू पोहे बनवते? हां, अरे ते पोहे तुझ्या हाताचे पोहे खाल्ले ना, दाताखाली चावत सुद्धा नाहीत, असे पोहे बनवते तू. हां, आणि नॉनव्हेज करायचं म्हटलं तर तू असं नॉनव्हेज बनवती, त्या रस्सा असतो का मटणाचा वगैरे याचा, त्याचा नॉनव्हेजचा ते रस्ता म्हणजे पावशेर तेलच असतं त्या तरीमध्ये, असं तू बनवते ते कालवण. आणि दुसरं काय अजून, ते अजून काय खाल्लं होतं मी?
होय का?
व्हेज भाज्या. अरे तू कधी पनीरची भाजी केली तू नीट घरी करीत नाही, आणली तर मला कळत नाही. तुझी आई वगैरे घरचे कोणी आले पाहुणे रावले मग म्हणती पनीर घेऊन या, हे घेऊन या, त्यावेळेस तुला खाऊ घालावं लागतं. मग त्या दिवशी पनीर बनवते तू. काय तू भाज्या बनवते? आणि तुझी चहा, अरे काय चहा बनवते भारती तू? अरे आत्तापर्यंत जसं लग्न झालं ना, आत्तापर्यंत मी आहे ना हजार प्रकारच्या व्हरायटी तुझ्या हाताने पिलो असेल मी चहाच्या. हा, एकही आत्तापर्यंत चव नाही तुझ्या चहाला. कधी अद्रक जास्त, कधी हे जास्त, कधी साखरच नाही, कधी पंचाट चहा. काय बनवते तू चहा? हा? अरे गोडवाच राहिला नाही तो. तुझ्या मैत्रिणीकडून गोडवा आला होता तो कुठंतरी आठवतो, पण बाकी गोडवाच नाही तुझ्या चहाला. लग्न झालं तसं मला ते खायलाच भेटायला म्हणावी तशी चव. काय बनवते भारती, खरंच तुझ्या हाताला चव नाही राहिली आता. म्हणजे बनवते कधी कधी चांगलं बनवते, कधी कधी तुला एवढा येडा येतो, खा गप गपगुणाने असं काहीतरी बनवून तो आहे ना काही बनवते, मला गपगुणाने खाऊन घ्यावं लागत.
मग आजपासून माझ्या हाताचं खायचं नाही, मैत्रिणीच्याच हाताचं खायचं जाऊन तिथं, कळलं? कळलं का?
अरे
मी चांगलं बनवते, मी चांगलं बनवत नाही म्हणते, मी चांगलं बनवत नाही म्हणते का?
अरे
चव नाही म्हणे अजून हाताला, गोडवा गेला नाही अजून, हे काय त्यांच्याच हातात जाऊन खा मग.
जे खरं बोललो का टोचतं ना, जे आहे ते आहेच आहे. तुझ्या मैत्रिणीच्या हाताला चव आहे.
मैत्रिणीच्या हाताला चव आहे का?
हो.
मी आता बनवणारच नाही, कळलं? आणि स्वयंपाक सुद्धा आता बनवणार नाही, बाहेर जाऊन खायचं नाही ते मैत्रिणीच्या हाताने.
अरे.